यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे सर्व कोर्सेस आता ए श्रेणीचे श्री पंचम खेमराज महाविद्यालय, S P K college, Sawantwadi इथं उपलब्ध. विविध पदव्युत्तर अभ्यासक्रम एन ई पी पॅटर्नसह एम ए मराठी, एम ए लोकप्रशासन, एम कॉम, त्याचबरोबर पदवी अभ्यासक्रम बी ए, बी कॉम आणि दहावी बारावी उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांसाठी वाय सी एम ओ कडून एका वर्षाचे नोकरी देणारे डिप्लोमा अभ्यासक्रमही उपलब्ध. Diploma in electrician, diploma in civil supervisor, certificate course in patient assistant nursing. सर्व कोर्सेस you जी सी आणि सरकार मान्यता प्राप्त आहेत. कॉलेजची वैशिष्ट्य: दर रविवारी व्याख्यानं. व्याख्यानं यूट्यूबद्वारे लाईव्ह प्रक्षेपित केली जातात. अनुभवी कर्मचाऱ्यांकडून ॲडमिशन ते परीक्षेपर्यंत पूर्ण सहयोग. नामांकित पीएच डी विद्याशाखांद्वारे व्याख्यानं. प्रसिद्ध S P K college campus सुविधा वापरण्यास सक्षम. अभ्यासासाठी महाविद्यालयाची विशाल ग्रंथालय उपलब्ध. नाममात्र शुल्क आणि कोणतेही अतिरिक्त शुल्क नाही. यू पी एस सी, आर्मी भरती प्रवेश परीक्षेसाठी आणि सरकारी, निम्न सरकारी नोकरीसाठी अर्ज करण्यास पात्र. चला तर, वाट कशाची बघता? आत्ताच नाव नोंदणी करा आणि उज्ज्वल करिअरसाठी या प्रतिष्ठित संस्थेशी संलग्न व्हा. S P K college, Y C M U, Moti Talav, Sawantwadi. आजच कॉल करा नव्वद अकरा अकरा सत्तावन्न एकोणपन्नास आणि शहाण्णव शून्य सात सत्तर बहात्तर साठ.